नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. मागच्या दोन तीन दिवसापासून ना थोडीशी मी बिझी होती, त्यामुळे ना आपला लॉंग व्हिडिओ आला नाही, पण कंटिन्यू आहे ना मी शॉर्ट व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला आणि रोजच आपला शॉर्ट व्हिडिओ येतच होता. जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन आपले शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघा बरं का. तर म्हटलं चला आज आपल्याजवळ वेळ आहे तर ना लॉंग व्हिडिओ आपण तयार करू. तर झालं असं, आम्ही खरबूज आणलेलं होतं, तर थोडीशी जागा होती, तर मग म्हटलं चला एक कुंडी रिकामी होती, तर मग त्याच्यामध्ये ना आपण म्हटलं खरबूजच्या आहे ना बिया टाकून बघू, आला तर आला वेल. तर मग छान मस्तपैकी ना आईने काय केलं, त्या कुंडीमध्ये माती होती ना ती उकरून काढली आणि त्याच्यामध्ये त्या खरबूजच्या बिया आहे ना छान मस्तपैकी टाकल्या, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकलं आणि माती पुन्हा आहे ना वरतून त्याच्यावर टाकून दिली. आता जेव्हा याचं आहे ना वेल येईल ना खरबूजचा, तर त्यावेळेस मी तुम्हाला नक्की दाखवेल बरं का. आणि घरामध्ये ना थोडासा असा खूप पसारा झाला होता, सकाळचं आवरून झालेलं होतं आणि काउंटर टॉपवर बरंचसं आवरायचं बाकी होतं. म्हटलं चला मी आवरते आहे तर तुमच्याबरोबर आहे ना ते शेअर करू, की जेणेकरून आहे ना ओपन किचनवर आपण कशा पद्धतीने सामान ऑर्गनाईज करू शकू, तर याचा थोडासा अंदाज तुम्हाला यायला थोडीशी मदत होईल. बऱ्याच वेळा आहे ना असंही होतं, आयडिया आपल्याला माहिती असतात पण ते आपल्याला सुचत नाही, जमतं पण आपल्याला उमगत नाही असं म्हणतो ना, तर तशा पद्धतीने आपली कधी कधी गत होऊन जाते. त्याच्यामुळे आपण जर अचानक कधी कुणाचं बघितलं तर आपल्या अगदी स्मरणामध्ये नसलेली गोष्ट लगेचच आपल्याला आठवायला लागते आणि त्याच्याशी रिलेटेड अजून आयडियाज आपल्याला कळतात सुद्धा असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे मग मी सुरुवात केलेली होती किचन काउंटर टॉप क्लीन करण्यासाठी. सुरुवातीला ज्या काही वस्तू होत्या ना किचनवरच्या, म्हणजे सकाळी जो स्वयंपाक वगैरे झालेला होता, त्यानंतर तेलाचं जे काही आपण छोटंसं भांडं असतो ना, किटली ज्याला म्हणतो, तर ते अशा बऱ्याचशा गोष्टी किचन काउंटर टॉपवर ठेवल्या गेलेल्या होत्या झाकून. आणि बघा हे त्या दिवशी ना आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो, तर तिथून ना आम्ही ही बॉटल आणली. ही बॉटल ना मला खूप आवडली, एकदम अशी काचेसारखीच वाटत होती, म्हणजे तिचं जे मटेरियल आहे ना ते काचेसारखंच वाटत होतं, त्याच्यामुळे मग आम्ही ती परचेस केली होती. आणि स्पर्शूचं तिला तिलासुद्धा खूप आवडली, मग म्हटलं चला आपण घेऊन टाकू. तर त्या दिवशी आम्ही ही डीमार्टमधून बॉटल आणलेली होती. तर जेवढे काही बॉटल किंवा ज्या काही वस्तू झाकलेल्या होत्या त्या सगळ्या एक बाजूला करून दिल्या मी आणि छान मस्तपैकी क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. सुरुवातच मी केली, आपला जो मिक्सर असतो ना त्याच्यापासून त्याला थोडेसे डाग वगैरे होते. एक छान मस्तपैकी ना कपडा ओला केला. काय होतं, आपण जेव्हा आहे ना घरामध्ये सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी काम करत असतो तर त्यावेळेस मिक्सरचा आहे ना जास्तीत जास्त वापर होत असतो आणि जेव्हा मिक्सरचा आपण वापर करतो तर त्यावेळेस मसाल्याचे डाग झाले, चटणी केली तर ओली चटणी असेल तर तिचे डाग मिक्सरला लगेचच लागून जातात. त्यामुळे मग तो मिक्सर दिवसभरातून एकदा आपण जर व्यवस्थित क्लीन केला तर तो मिक्सर क्लीन राहतो आणि मिक्सरला जास्त मेंटेनन्स वगैरे करण्याची आवश्यकता पडत नाही आणि परमनंट डागसुद्धा त्याच्यावर जमा राहत नाही. तर ओपन किचनमध्ये एक चॅलेंज असतं, कारण आपल्याजवळ ट्रॉल्या वगैरे अशा काही गोष्टी नसल्यामुळे वस्तू ज्या आहे त्या आपल्याला प्रॉपरली ऑर्गनाईज कराव्या लागतात त्या किचन काउंटर टॉपवर. त्यामुळे कमी जागेत आणि जास्तीत जास्त वस्तू पण प्रॉपरली ऑर्गनाईज करणं हे तितकंच चॅलेंजिंग असतं की जेणेकरून वस्तूंचा पसारा किचन काउंटर टॉपवर जास्त न होता कमी स्पेसमध्ये जास्तीत जास्त प्रॉपरली वस्तू ऑर्गनाईज झाल्या पाहिजे आणि काम करताना आपल्यालासुद्धा ते काम सुटसुटीत करता आलं पाहिजे. नाहीतर स्वयंपाक करताना खूप जास्त वस्तूंचा पसारा किचन काउंटर टॉपवर होतो आणि त्यामुळे मग काम करताना किंवा स्वयंपाक करताना आपल्याला अजिबातही तिथे उमगत नाही. आता बघा, हे जे आपले सोडा झालं किंवा हिंग झालं किंवा यामध्ये ना अजून धनिया पावडरची पॅकेट आणि हे जे आहे एक्स्ट्राचं पावभाजी मसाल्याचं पॅकेट इन्स्टंट आणलेलं होतं. तर ह्या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहे ना, एक छोटासा डबा केलेला आहे आणि त्या डब्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी प्रॉपरली ऑर्गनाईज केलेल्या आहे की जेणेकरून ह्या छोट्या छोटे जे डबे आहेत ते ऐन वेळेवर जेव्हा आपण फोडणी वगैरे देतो तर त्यावेळेस आपल्याला लगेचच भेटले पाहिजे आणि हाताशी सुद्धा राहिले पाहिजे. त्यानंतर ऑरेंज कलरचा जो डबा आहे त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले ठेवलेले आहे. जेव्हा आपण बिर्याणी वगैरे करतो, काळ्या मसाल्याची भाजी वगैरे करतो तर त्या वस्तू आपल्याला लागल्या तर लगेचच हाताशी राहतात. आणि हे छोटे मोठे डबे आहेत, जसं की गुळाचा डबा वगैरे झाला किंवा त्यामध्ये ना अजून काही स्वयंपाकाशी लागणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टी तिथे ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर मसाल्याचा डबा आणि त्यावर आहे ना ठेवलेला आहे तेलाचं जी बरणी असते ना तर ती ठेवलेली आहे. त्यानंतर आपलं जे काही चपातीचा डबा वगैरे असतो, त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर काही आपली भाजी वगैरे उरली किंवा इतर काही एक्स्ट्राच्या ज्या काही गोष्टी असतात ना त्यासुद्धा आपण प्रॉपरली ऑर्गनाईज केला तर ओपन किचन म्हणजे ज्या किचनमध्ये ट्रॉली वगैरे नसेल ना तर तिथेसुद्धा अगदी व्यवस्थित आणि सुटसुटीत आपल्याला कामही करता येतात आणि वस्तूही प्रॉपरली ऑर्गनाईज राहतात. आता बघा, एक किचनचा कोपरा अगदी व्यवस्थित माझा क्लीनअप झालेला आहे आणि ऑर्गनाईज झालेला आहे. अशा पद्धतीने एक एक कोपरा करून जर आपण प्रॉपरली ऑर्गनाईज केलं तर एल शेप किचनमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण ऑर्गनाईज तर करूच शकतो, पण त्यामुळे किचनला एक नवीन लुक यायला सुद्धा मदत होते आणि बऱ्याचशा गोष्टी प्रॉपरली ऑर्गनाईज राहिल्यामुळे स्वयंपाक करताना आपल्याला जास्त त्रास होत नाही वस्तू इकडे तिकडे शोधाशोध करण्याची. त्यामुळे ना वस्तूचं ऑर्गनायझेशन करणे, प्रत्येक वस्तूला जागा देणे किचनमध्ये हे तितकंच महत्त्वाचं असतं. त्यानंतर आता मी ना खिडकीचा जो छोटासा कडापा असतो ना तर तो क्लीन करायला घेतलेला आहे. काय होतं, डाव्या उजव्या हाताने स्वयंपाक करताना किती नाही म्हटलं तरी वस्तू त्या खिडकीमध्ये ठेवल्या जातात, तर त्यामुळे खिडकीचा जो काही तो कडापा असतो ना तर तो थोडासा खराब होऊनच जातो. त्यामुळे त्याला व्यवस्थित क्लीन केलेला आहे. आणि मोजक्याच अशा वस्तू जसं की लायटर झालं किंवा एखादी अशी गोष्ट आहे की जी आपल्याला लगेचच आहे ना हाताशी पाहिजे आहे, तर तिथं ना मी सीझर ठेवत असते. तर सीझर ठेवलेल्या आहेत त्या दोन. त्यानंतर एक आरसा छोटासा ठेवलेला आहे की जो किचनमध्ये मला नेहमीच लागत असतो. आणि त्यानंतर ना एक छोटंसं मनी प्लांट मी तिथे ऑर्गनाईज केलेला आहे. तुम्हाला आता इथे जास्त प्रकाश आहे त्यामुळे दिसत नसेल, तर अशा पद्धतीने छान ऑर्गनाईज केलं की ज्यामुळे ना किचन सुटसुटीत दिसायला तर मदत होईलच, पण किचनमध्ये जेव्हा आपण काम करू तर त्यावेळेस आपल्याला एक मोकळा श्वास म्हणतो ना किंवा एक प्रसन्न वातावरणसुद्धा दिसायला खूप सारी मदत होत असते, हे नक्कीच खरं. आणि किचन काउंटर टॉप ही अशी एक गोष्ट आहे की ज्यामध्ये आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस प्रॉपरली ऑर्गनायझेशन हे करावंच लागतं. त्यावेळेसच आपण स्वयंपाक व्यवस्थित करू शकतो. कुठलंही काम घ्या, आपण आनंदाने किंवा इंटरेस्टिंग पद्धतीने जर केलं तर नक्कीच ते काम आपल्याला खूप जास्त आनंद आणि समाधान तर देतच, पण उत्साहसुद्धा देतं. आणि त्यानंतर जेव्हा आपण ते सगळं काम आटोपतो तर त्यावेळेस जे आपण काम आटोपलेलं आहे तर त्याबद्दल ना स्वतःलाच एक शाबासकी किंवा स्वतःचंच कौतुक करावं अशी मनामध्ये ना एक इच्छा तयार होत असते, तितकंच खरं. कारण किती नाही म्हटलं तर स्वयंपाकघर क्लीन करणं, ते व्यवस्थित ऑर्गनाईज करणं ही सुद्धा एक कला आहे आणि आपण गृहिणी एक कलाकार आहोत हे तितकंच खरं बरं का. कारण एक दिवस जरी आपण आपल्या घरामध्ये नसलो ना तर आपण अजिबातही दुसऱ्याने आवरलेलं आपल्याला आवडत नाही. आपलं किचन, आपलं घर हे आपल्या पद्धतीने आपल्यालाच आटोपलेलं नक्कीच आवडत असतं. त्यामुळे नेहमीच आपण ते किचन प्रॉपरली ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करत असतो की जेणेकरून त्या किचनमध्ये जेव्हा आपण उभं राहू तेव्हा आपल्या स्वतःच्या सोयीनुसार त्याची रचना असावी असं प्रत्येक गृहिणीला मनातून वाटत असतं आणि हे तितकंच खरं आहे आणि साहजिक सुद्धा आहे बरं. तर चला, माझं सगळे भांडे वगैरे क्लीन करून किचन काउंटर टॉप सगळा व्यवस्थित क्लीन करून झालेला आहे, ऑर्गनाईज करून झालेला आहे. तर मग आम्ही गेलेलो होतो बाजारासाठी भाजीपाला वगैरे आणण्यासाठी. तर मग भाजीपाला आणला की असं मोकळ्या वेळेमध्ये दुपारच्या वेळी ना तो निवडून त्यानंतर त्या भाज्या प्रॉपरली पॅक करून जर आपण ठेवल्या फ्रीजमध्ये तर मग फ्रीजमध्ये ना नको असलेल्या गोष्टीसुद्धा बघितल्या जातात, त्या बाहेर काढल्या जातात. त्यानंतर हा जो काही नवीन भाजीपाला आहे तो प्रॉपरली ऑर्गनाईज होतो आणि जे काही पैसे आपण खर्च केलेले आहे तर त्याचा उपयोग पण होतो. आणि जर एखादी वस्तू खूप दिवसांपासून फ्रीजमध्ये ॲज it is तशीच पडलेली आहे तर तिचाही वापर करायचा की नाही याचंही डिसिजन आपल्याला करायला खूप सारं सोपं होतं. हे मी तुम्हाला मागच्या माझ्या काही व्हिडिओमधून नेहमीच सांगत आलेली आहे. त्यामुळे भाजीपाला जेव्हा कधी आपण आणू ना, तर त्यावेळेस चुकूनही कंटाळा न करता तो निवडून फ्रीजमध्ये प्रॉपरली ऑर्गनाईज करणे फार गरजेचे आहे, की ज्यामुळे ना पैसे आपले खूप वाचतात, भाजीपाला वेळेवर आपल्याला मिळत असतो आणि आठवडाभराचं डब्याचं टेन्शन, स्वयंपाकाचं टेन्शन बरंचसं कमी व्हायला मदत होत असते. त्यामुळे भाजीपाला आणला आणि ती पिशवी नंतर करू, आज करू असं न करता वेळच्या वेळी जर आपण तिचं प्रॉपरली सगळ्या भाज्या निवडून वगैरे फ्रीजमध्ये जर ठेवल्या, स्टोअर केल्या, तर मग आपले पैसेही वाचतात आणि वेळेवर ना आपल्याला भाज्या पण अवेलेबल असतात. तर असं होतं माझं थोडंसं दुपारचं रुटीन किंवा किचन काउंटर टॉप ऑर्गनायझेशन कशा पद्धतीने मी केलं ते सर्व तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे.
तर चला व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटू, बाय बाय.